shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 26 मेला म्हणजेच सोमवारी आलेली आहेत शनी जयंती. दरवर्षी वैशाख अमावस्येला शनी जयंती ही साजरी केली जाते. ही वैशाख अमावस्या देखील सोमवारी येत आहे, म्हणून तिला सोमवती अमावस्या असे म्हटले जाते. आणि जेव्हा अमावस्या तिथी ही सोमवारी येते तेव्हा ती अमावस्या देवी देवतांना समर्पित केली जाते. तसेच या दिवशी शनीचा जन्म झाला होता. शनी जयंतीच्या दिवशी शनिदेवाची पूजा केल्याने कुंडलीतील दोष, शनीची साडेसाती आणि जीवनातील सर्व समस्या दूर होतात. ज्या लोकांच्या कुंडलीत शनी अशुभ असेल त्यांनी शनी जयंतीच्या दिवशी शांतीसाठी शनीची पूजा करून काही प्रभावी उपाय करावेत. शनी हे न्यायाचे देवता आहेत. व्यक्तीच्या कर्मानुसार ते फळ देत असतात. शनी जयंतीला काही विशेष उपाय जर आपण केले तर शनिदेव हे लवकर प्रसन्न होतात असे म्हटले जाते. शनी हा आपल्या कुंडलीतल्या 9 ग्रहांपैकी एक आहे आणि तो खूप हळू चालतो, म्हणून त्याला शनी असे म्हटले जाते. जर आपल्या कुंडलीमधला शनिग्रह हा मजबूत असेल, योग्य स्थितीमध्ये असेल तर आपल्याला कुठल्याही अडचणींना, संकटांना सामोरे जावं लागत नाही. प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला यश मिळत असते. परंतु त्याच ठिकाणी जर आपल्या कुंडलीमध्ये शनीची साडेसाती असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावं लागत असतं. चालू असलेली कामं ही आपली बिघडतात. कोणत्याही क्षेत्रामध्ये आपल्याला यश मिळत नाही. कोणतीही गोष्ट आपली मनासारखी घडत नाही. सतत अडचणींना सामोरे जावं लागत असते. आणि म्हणून शनी जयंती हा शनिदेवाला प्रसन्न करून घेण्यासाठी अतिशय उत्तम दिवस मानला जातो आणि म्हणून या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा या केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या सोमवार शनी जयंतीला तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण सकाळीच घरात आणा या झाडाचे एक पान. 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल. शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल. कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. तुमच्या कुंडलीतील शनीची साडेसाती ही कायमची दूर होईल. तर असे कोणत्या झाडाचं पान आणायचं आहे, कोणत्या वेळेत आणायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला शनी जयंतीला करायचा आहे. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत हा उपाय तुम्ही कधीही करू शकता.
परंतु जर तुम्हाला शक्य असेल तर हा उपाय तुम्ही सकाळी 12 वाजण्याच्या अगोदरच करण्याचा प्रयत्न करा. जर सकाळच्या वेळेमध्ये नाही शक्य झाले तर मग तुम्ही सायंकाळी हा उपाय केला तरीही चालेल. आपल्या शास्त्रामध्ये अशी काही झाडे झुडपे सांगितलेली आहेत, त्यामध्ये साक्षात देवी देवता वास करतात. त्या झाडांमध्ये एक दैवी शक्ती असते आणि विशेष स्थितीवरती आपण त्या झाडासंबंधित काही उपाय केले, त्या झाडांना स्पर्श केला तर ती दैवी शक्ती ही आपल्याला प्राप्त होते आणि आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतात. असेच एक दैवी शक्ती असलेलं झाड आहे, ते म्हणजे पिंपळाचं झाड. तर आपल्याला या दिवशी पिंपळाच्या झाडाचं पान जे आहे तर ते घरी आणायचं आहे. जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल, मग तुमची इच्छा ही नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल, मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल, कुटुंबाची प्रगती होण्याबद्दल असेल किंवा कर्जमुक्तीबद्दल असेल, शत्रूचा तुम्हाला वारंवार त्रास होत असेल, तर यासारख्या समस्या तुमच्या दूर होण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तसेच जर तुम्हाला पैशांच्या आर्थिक अडचण येत असेल, घरात पैसा टिकत नसेल, कष्ट आणि मेहनतीला यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल तर तुम्ही हा उपाय नक्की करा. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला शनी जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब मोहरीचं तेल किंवा तिळाचं तेल टाकायचं आहे, चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत, थोडंसं गंगाजल टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यामुळे आपले शरीर जे आहे तर ते पवित्र होत असते, शरीराची शुद्धीकरण होत असते आणि जर आपलं शरीर पवित्र असेल आणि आपण काही उपाय जर केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात. आणि म्हणून या काही वस्तू तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान करायचं आहे. स्नान झाल्यानंतर ना आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहेत, धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्ही हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला पिंपळ वृक्षापाशी जायचं आहे. या वृक्षापाशी जाताना तुम्हाला एक लोटा जल घेऊन जायचं आहे, त्यामुळे चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत, एक गुळाचा खडा टाकायचा आहे, एक मोहरीच्या तेलाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही तूप किंवा इतर तेल देखील घालू शकता. या दोन्ही वस्तू घेऊन तुम्हाला पिंपळ वृक्षापाशी जायचं आहे. तिथे हा दिवा प्रज्वलित करायचा, जल अर्पण करायचं. यानंतर या पिंपळाची आपल्याला 11 पाने जी आहेत तर ती तोडून आणायची आहेत. ही पानं घेताना फाटलेली नसावीत, सर्व पाने स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहेत. त्यानंतर प्रत्येक पानावर तुम्हाला चंदनाने श्रीराम लिहायचं आहे आणि या पानांची माळ तयार करून तुम्हाला हनुमानाला अर्पण करायची आहे.
हनुमानाला अर्पण केल्यानंतर तिथेच बसून तुम्हाला एक वेळा हनुमान चालिसा किंवा सुंदरकांडचे पाठ करायचं आहे आणि दोन्ही हात जोडून तुमची जी काही इच्छा आहे ती पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहेत. तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी देखील तुम्ही प्रार्थना करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा एक उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. या झाडामध्ये, पिंपळ वृक्षामध्ये शनीचा वास असतो आणि जेव्हा तुम्ही ही पाने हनुमानाला अर्पण करता तेव्हा शनी हे प्रसन्न होतात. शनिदेवाने स्वतः सांगितलेले आहे की शनी जयंतीला किंवा शनिवारी जर तुम्ही मारुतीची पूजा केली तर त्या व्यक्तीला मी प्रसन्न होऊन त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा पूर्ण करेन. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला अजून एक उपाय करायचा आहे. तुमच्या कुंडलीमध्ये काही दोष असेल, काही अडचणी असतील, तुम्हाला सतत अपयश येत असेल, कोणतीच गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, तुम्हाला कोणी काही नजरबाधा किंवा करणी बाधा केली आहेत, काही दोष लावलेले आहेत, तर ते दूर होण्यासाठी तुम्हाला एक पाणी असलेला नारळ घ्यायचा आहे. हा नारळ घेऊन तुम्हाला हनुमानाच्या मंदिरात जायचं आहे. नारळ उजव्या हातामध्ये घेऊन स्वतःवरून तुम्हाला 7 वेळा ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे ववाळून घ्यायचा आहे. हा नारळ ओवाळत असताना ओम रामदूताय नमः किंवा ओम महावीराय नमः या मंत्राचा जप करायचा आणि यानंतर हा नारळ तुम्हाला हनुमानासमोर फोडायचा आहे. फोडल्यानंतरनं तो प्रसाद सर्वांना वाटावा आणि स्वतःही खायचा आहे आणि दोन्ही हात जोडून तुमची जी काही अडचण आहे तर ती दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तर हा एक उपाय देखील तुम्ही करू शकता. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला पिंपळ वृक्षाखाली 5 कणकेचे दिवे आवर्जून लावायचे आहेत. त्या दिव्यांमध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात करून लावायचे आहेत आणि मोहरीचं तेल घालायचं आहे किंवा तिळाचं तेल घालायचं आहे. मोहरीचं, तिळाचं या दोन्हीपैकी तेल नसेल तर जे तेल आहे ते घाला आणि त्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकून 5 दिवे हे पिंपळ वृक्षाखाली आवर्जून लावायचे आहेत. जेव्हा तुम्ही हे दिवे लावता तेव्हा तुमच्याकडे लक्ष्मी आकर्षित होते. आयुष्यातील सर्व अडीअडचणी, अडथळे हे दूर होतात. तसेच घरामध्ये काही वाद विवाद, क्लेश असेल तर तो सुद्धा या उपायाने दूर होतो. त्याचबरोबर या दिवशी अजून एक प्रभावी उपाय केला जातो, तो म्हणजे असा की लोखंडाच्या भांड्यामध्ये मोहरीचं तेल टाकायचं, त्या तेलामध्ये 1 रुपयाचं एक नाणं टाका, त्यानंतर त्या तेलामध्ये तुमचा चेहरा पाहायचा आहे आणि हे तेल ते 1 रुपयाचं नाणं एका वाटीमध्ये काढून ते तुम्हाला गरीब व्यक्तीला दान करायचं आहे. जर ते शक्य नसेल तर शनी मंदिरामध्ये तुम्ही दान करा. असं केल्याने जीवनातील सर्व दुःखांपासून मुक्ती मिळते.
तसेच दरिद्रता ही देखील दूर होते आणि शनीचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. तर अशा पद्धतीने हे छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते तुम्हाला उद्या शनी जयंतीला करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.